Audio Jungle. Audio Jungle.
Raigad जिल्ह्याचा मान अधिकाधिक उंचावणार मिलिंद आष्टीवकर यांचे प्रतिपादन. Gavchi Khabar Newsने घेतलेला हा वृत्तांत. अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषदेचे अध्यक्ष मिलिंद आष्टीवकर यांचा रायगड प्रेस क्लब कडून रोहा नगरीत जाहीर सत्कार. आचार्य अत्रे सारख्या महाविभूतीने मराठी पत्रकार परिषदेचे अध्यक्षपद भूषवले असून हे पद भूषवणे मी माझे भाग्य समजतो. छत्रपती शिवरायांच्या पवित्र रायगड भूमीत व देशाचे पहिले अर्थमंत्री चिंतामणराव देशमुख यांच्या रोहा नगरीतून हे पद स्वीकारत असताना रायगड जिल्ह्याचे व रोह्याचे नाव उंचावण्याचे काम आपण करणार आहोत. पत्रकारांची मातृसंस्था असलेल्या अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषदेचे काम देशात सुरू असून बारा हजार सदस्य असणाऱ्या संघटनेचे अध्यक्ष म्हणून पत्रकारांच्या समस्यांसाठी आणखी काम करायचे असल्याने यापुढील दोन वर्ष अधिक भारदस्त काम करणार असे परखड मत सत्काराला उत्तर देताना अखिल भारतीय पत्रकार परिषदेचे अध्यक्ष मिलिंद आष्टीवकर यांनी व्यक्त केले. तर उपस्थितांचे प्रेम पाहून तुम्ही सर्वांनी केलेल्या सत्काराबद्दल ऋण त्यांनी सर्वांचे सर्वांप्रती व्यक्त केले. अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषदेच्या अध्यक्षपदी मिलिंद आष्टीवकर यांची निवड झाल्याबद्दल रायगड प्रेस क्लब व रोहा प्रेस क्लब यांच्यातर्फे त्यांचा जाहीर सत्कार सोहळा रोह्यात ज्येष्ठ नागरिक सभागृहात आयोजित करण्यात आला होता. त्या कार्यक्रमात ते बोलत होते. या प्रसंगी व्यासपीठावर रायगड प्रेस क्लब अध्यक्ष मनोज खांबे, कार्याध्यक्ष प्रशांत गोपाळे, ज्येष्ठ पत्रकार नागेश कुलकर्णी, माजी अध्यक्ष विजय मोकल, भारत रांजणकर, मोहन जाधव, खजिनदार दरवेश पालकर, संघटक भारत गोरेगावकर, सचिव अनिल मोरे, भाई ओहाळ, राजन वेलकर, सिटीजन फोरम ट्रस्टचे अध्यक्ष नितीन परब, तसेच मिलिंद आष्टीवकर यांच्या पत्नी समिधा आष्टीवकर यांच्या मातोश्री मंगलाताई सीताराम आष्टीवकर यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. महाराष्ट्र राज्यातून पहिला सत्कार मिलिंद आष्टीवकर यांचा होणे गरजेचे असल्याने त्यांचा सत्कार रायगड प्रेस क्लबतर्फे करण्यात आला असे सांगत संघटन कौशल्य असणारे मिलिंद आष्टीवकर हे मराठी पत्रकार परिषदेची धुरा समर्थपणे पेलतील असा विश्वास रायगड प्रेस क्लबचे अध्यक्ष मनोज खांबे यांनी व्यक्त केला. तर यापुढे आम्ही सर्वजण तुमच्या सोबत राहणार आहोत असा खांबे यांनी शब्द दिला. कार्यक्रमात रायगड जिल्हा मराठी पत्रकार संघाचे उपाध्यक्ष नागेश कुलकर्णी, रायगड प्रेस क्लबचे कार्याध्यक्ष प्रशांत गोपाळे, माजी अध्यक्ष भारत रांजणकर, प्रमुख संघटक भारत गोरेगावकर, पत्रकार हल्ला विरोधी कृती समितीचे निमंत्रक विजय मोकल, कर्जत प्रेस क्लबचे अध्यक्ष राहुल देशमुख, पोलादपूर प्रेस क्लबचे माजी अध्यक्ष प्रकाश कदम, रायगड टाइम्सचे संपादक राजन वेलकर, रोहा येथील ज्येष्ठ पत्रकार दिलीप वडके, अरुण करंबे, रवींद्र ओहाळ, मुरुड पत्रकार संघाचे माजी अध्यक्ष मेघराज जाधव, मुरुड येथील प्रसिद्ध छायाचित्रकार सुधीर नाझरे, रोहा सिटीजन फोरमचे अध्यक्ष नितीन परब, सकल मराठा समाज अध्यक्ष प्रदीप देशमुख, मुरुड पत्रकार संघाचे संजय कराडे, रोहातील सामाजिक कार्यकर्ते उस्मान रोहेकर, रोहातील प्रसिद्ध गिर्यारोहक सुखद राणे, धाटावचे सूर्यकांत मोरे, रोहातील युवक चळवळीचे अमित कासार, समिधा आष्टीवकर, यांनी मिलिंद आष्टीवकर यांच्या व्यक्तिमत्वावर मनोगत व्यक्त करून त्यांना पुढील यशस्वी वाटचालीस शुभेच्छा दिल्या आहेत. कार्यक्रमाचे प्रास्ताविक राजेंद्र जाधव, सूत्रसंचालन ॲडव्होकेट महेश पवार तर उपस्थितांचे शशिकांत मोरे यांनी आभार व्यक्त केले. संपूर्ण कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी रायगड प्रेस क्लब आणि रोहा प्रेस क्लबच्या अधिकारी पदाधिकारी वर्गाने विशेष मेहनत घेतली.
जिल्हा प्रेस क्लब कार्यक्रम करणार आहे, त्यांच्यापुरता कार्यक्रम आहे. शक्यतो कोणाला जास्त लोकांना सांगू नको, पण आज मला जसे जसे फोन येत गेले, काल तर मी बघितलं मला भारत रांजणकरांनी आमच्या सिटीजनच्या ग्रुपवर पोस्ट टाकलेली. भारत, I am sorry, कारण मी मला ते सवय नाही, मी बघितलं बघितलं तरी डिलीट केली, मला कळलं आहे तशी मी ती डिलीट केली, डिलीट फॉर ऑल केली. पण तुमच्या सगळ्यांच्या भावना आहेत, भावनांना मला कुठं ब्रेक घ्यायचा नव्हता. मोठी नियुक्ती मला पण माहिती आहे, मला मला ते थोडंसं सहन होणार नव्हतं. काल मला एस एम सरांचा फोन आला की मनोज काहीतरी येऊन रोह्यात करतोय आणि तुम्ही त्याला आड अडवताय. तर आणखीन मला तो हे झालं की मी त्यांना सांगितलं करा तुम्ही, पण छोटेखानी करा, मला काय अशी सवय नाही आहे. पण ठीक आहे, तुमच्या सगळ्यांच्या भावना आहेत नक्कीच. मला हे सगळे मला साहेब जी वगैरे वगैरे म्हणतात. काही ज्येष्ठ आहेत माझे, जे माझे मोठ्या भावासारखे असतील, आणि काहींचा मी मोठा भाऊ आहे किंवा काही आमच्या सोबती आहेत, त्यामुळे ते म्हणत असतील, पण आम्ही आरेतुरेने शक्यतो एकमेकाला बोलतो, सवय आहे आम्हाला ती. आणि एवढी पंचवीस वर्ष तीस वर्ष सोबत काम केलंय. ते नरेश आणि मी आम्ही सोबत ड्राफ्ट घ्यायला असायचो. मी कुणा कुणाचे जिल्हा पत्रकार संघाचे नागेश कुलकर्णी इथं आलेले आहेत, मला म्हणजे ती आठवण झाली मला. आम्ही अलिबागला कार्यक्रमाला जायचो तर त्या तंबूमध्ये नाही राहायचो. जिल्हा पत्रकार संघाचा कार्यक्रम असायचा. सुखद आहे, आज विजय पवार इथं नाही आहे, विजय सकपाळ पण नाही, ते स्वर्गवासी झाले. आम्ही गेलो का तंबूच्या बाहेर थांबायचो आणि आपल्याला मेंबर व्हायचं आहे रायगड जिल्हा पत्रकार संघाचा, ही आमची भावना असायची. ही पंचवीस वर्षापूर्वीची गोष्ट आहे की आपल्याला मेंबर व्हायचं आहे. असा करत आमचा प्रवास झालेला आहे. म्हणजे तो प्रवास कसा असेल तुम्हाला, पण जिथं जिथं गेलो तिथं मला चांगले मित्र भेटले, चांगली मैत्री झाली. म्हणजे जिल्हा प्रेस क्लब असं काही समजलोच नाही मी. म्हणजे राय सर नागेश सरांना मला सांगायचं आहे की रायगड जिल्हा प्रेस क्लबचं पण सहा महिन्यानंतर रजिस्ट्रेशन झालं, ते मला माहितीच नव्हतं, पण त्याच्या आधी रोहा प्रेस क्लबचं रजिस्ट्रेशन झालेलं.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.